मुलींचं प्रमाण जे आहे ते त्र्याण्णव पॉईंट त्रेसष्ट टक्के एवढ्या मोठ्या प्रमाणात मुली लातूर विभागीय मंडळातून पास झालेले आहेत आणि मुलगे हे पंच्याऐंशी पॉईंट नव्याण्णव म्हणजेच जवळपास शहाऐंशी टक्के मुलं मुलगे पास झालेले आहेत. असा एकूण एकोणनव्वद पॉईंट शेहेचाळीस टक्के निकाल लागलेला आहे आपला. याचबरोबर जर विज्ञान शाखेचा विचार केला तर तो शहाण्णव पॉईंट एक्क्याण्णव आणि कला शाखेचा सत्याहत्तर पॉईंट अठ्ठ्याण्णव टक्के निकाल लागलेला आहे आणि याचबरोबर कॉमर्सचा नव्वद पॉईंट तीस टक्के एवढा निकाल आपल्याला प्राप्त झालेला आहे. लातूर विभागीय मंडळाचा नियमित विद्यार्थ्यांचा हा निकाल पस्तीस टक्के व पुढे दहा हजार पाचशे पंचवीस विद्यार्थी ऐंशी हजार सातशे सत्तर विद्यार्थ्यापैकी पास झालेले आहेत. तर पंच्याहत्तर टक्केच्या वर सहा हजार दोनशे ब्याण्णव विद्यार्थी पंच्याहत्तर टक्केच्या वर गुण घेऊन आणि साठ टक्केच्या वर तेवीस हजार पाचशे पंचेचाळीस असा गुणवत्तापूर्ण निकाल लातूर विभागाचा आपल्याला मिळालेला आहे.
विभागामध्ये कोणत्या जिल्ह्याचा निकाल?
लातूर विभागामध्ये धाराशिव एक क्रमांकावर, नांदेड दोन क्रमांकावर आणि लातूर जिल्ह्याचा निकाल हा तिसऱ्या क्रमांकावर आहे.
कॉपी प्रकरणामधले जे विद्यार्थी आहेत त्यांच्या निकालासंदर्भात.
कॉपी प्रकरणातले सगळ्याच्या सगळ्या प्रकरणांच्या अडतीस प्रकरणांची चौकशी अधिकाऱ्याकडून चौकशी झालेली आहे. तदर्थमध्ये तो विषय ठेवला आणि त्याचे निकाल जे काही म्हणजे चौकशी अधिकाऱ्यांनी त्याचे निकाल दिलेले आहेत त्याप्रमाणे राज्य मंडळाला गेलेले आहेत, त्यामुळेच त्याच्यामध्ये त्याचा निकाल आलेला आहे जो काही असेल तो.
लातूर विभागाचा Latur विभागाचा कितवा क्रमांक आहे?
धन्यवाद सर, thank you. लातूर विभाग नवव्या क्रमांकावर आहे विभागांचा विचार करता आणि कोकण एक क्रमांकावर आहे. मागील वर्षी आपला ब्याण्णव पॉईंट छत्तीस टक्के निकाल होता आणि तो सातव्या क्रमांकावर होता. या वर्षी मात्र आपण दोन गुण म्हणजे दोन टप्प्याने नवव्या क्रमांकावर आलेलो आहोत. त्याची समीक्षा करण्याची गरज आहे आणि ती आम्ही शिक्षण विभागातील अधिकारी म्हणून लातूर पॅटर्न साठी आम्ही पुढच्या वर्षीसाठी याची कारणमीमांसा शोधून त्यावर काम करणार आहोत.